नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण कामगारांना सांगणार आहोत की त्यांच्यासाठी आलेली आहे गोड बातमी. हो मित्रांनो, कालच GR आला की बांधकाम कामगारांना आता पेन्शन भेटणार आहे. आता पेन्शन मित्रांनो कामगारांना कशी भेटणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाराष्ट्र शासनाचा GR जो समोर आहे, दिनांक 19 जून 2025 साली, म्हणजे कालच हा GR त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे ही खोटी बातमी नाही, ही खरी बातमी आहे मित्रांनो. आपण यूट्यूबवर माझा पूर्ण व्हिडिओ बघू शकता आणि व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सर्व त्या ठिकाणी दाखवणार आहोत. यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996च्या कलम 22 ब मध्ये वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद आहे. याबाबत केंद्र शासनाने विशद केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने संदर्भाधीन दिनांक 28/3/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उक्त शासन निर्णयातील परिच्छेद 4 घ मध्ये प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत नमूद करण्यात आले होते. त्या अनुषंगाने मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन व योजनेबाबत सविस्तर कार्यपद्धती SOP standard operating procedure विविध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आपण बघू शकता या ठिकाणी, महाराष्ट्र शासन इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांच्या त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती खालीलप्रमाणे आपल्याला विहित करण्यात येत आहे. आता निवृत्ती वेतन योजनेचे पात्रता निकष: वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजे 60 वर्ष पूर्ण झालेली पाहिजे आणि 10 वर्ष सलग नोंदीत बांधकाम कामगार हा असणं आवश्यक आहे. म्हणजे 10 वर्ष त्याने रिन्युअल केलेलं त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तसेच त्याच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र असतील. ही सर्वात मोठी बातमी आहे.
जर कामगाराची बायकोसुद्धा नोंदीत असेल किंवा पत्नीसुद्धा नोंदीत असेल तर दोघांनाही या ठिकाणी पेन्शन भेटणार आहे शासनाकडून. पण दुसरी अट काय आहे? पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती व पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ भेटणार नाही आहे, म्हणजे डबल पेन्शन त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा 1948 व कर्मचाऱ्याचे प्रदत्त निधी व विविध तरतुदी कायदा 1952 एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड जर अंतर्गत असेल तर सुद्धा पात्र राहणार नाही. ही सर्वात मोठी बातमी आहे. निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाण दर खालीलप्रमाणे दाखवले आहेत मंडळाने. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण हे दर खालीलप्रमाणे त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष 10 वर्ष असतील तर 50% म्हणजे ₹6,000 वार्षिक निवृत्तीवेतन हे कामगारांना भेटणार आहे आणि 15 वर्ष जर झाली तर 75% म्हणजे ₹9,000 हे वार्षिक हे कामगारांना निवृत्तीवेतन भेटणार आहे. तसेच जर कामगाराला 20 वर्ष पूर्ण झाली तर 100% म्हणजे ₹12,000 त्या ठिकाणी कामगारांना देण्यात येणार आहेत. मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकारच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तीमध्ये बदल करण्याचे अधिकार हे पूर्णपणे मंडळाकडे असणार आहे. आता निवृत्तीवेतन लाभ करण्याची पद्धती कुठली कुठली आहे? तर सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या कामगाराने अधिकृत वेबसाईट आपली जी आहे या वेबसाईटवरनं पत्र अ प्रमाणे डाउनलोड करून घ्यायचं आहे. नसेल तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सदरचा अर्ज पूर्ण भरून आपण पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि त्यांच्याकडे तो अर्ज पूर्णपणे जमा करायचा आहे. निवृत्ती वेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे आपल्याला जोडावे लागतील. पत्त्याचा पुरावा म्हणून आपण आधार कार्ड साक्षांकित करून म्हणजे स्वतः सही करून त्या ठिकाणी दिली पाहिजे. तसेच जन्मतारखेचा पुरावा, त्यामध्ये जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला ही सुद्धा स्वतः सही करून त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि ज्या खात्यामध्ये तुम्हाला निवृत्तीवेतन पाहिजे त्या खात्याचं पासबुक आपल्याला त्या ठिकाणी जोडावं लागेल. तसेच त्यामध्ये काय म्हटलं आहे, संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र पत्र ब सह प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा. म्हणजे मंडळ त्या ठिकाणी सादर करणार पेपर आपण जोडल्यानंतर एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये नोंदणी किंवा नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र घ्यावं लागेल आणि ते कामगार सुविधा केंद्रामध्ये प्राप्त करून घ्यावे.
मंडळ स्तरावर सचिव तथा कार्यकारी अधिकारी यांची मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे पपत्र ड हे मंडळाकडनं देण्यात येईल. जसे आपण पेन्शनर आपला नंबर असतो, तसं त्याप्रमाणे तुम्हाला क्रमांक प्रमाणपत्र हे निवृत्तीवेतन <clears throat> क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. आणि निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराच्या निवृत्तीवेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षगणना करण्यात येईल. दरवर्षी नोव्हेंबरमध्ये आपल्याला हयातीचा दाखला हा द्यावा लागतो. एरवी आपण हयातीचा दाखला हा ऑनलाईन पद्धतीने देतो, परंतु हा हयातीचा दाखला आपल्याला मंडळाकडे सादर करावा लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर मंडळाच्या निवृत्तीवेतन धारक बांधकाम कामगार असल्याचे बँक खाते बदलायचं असल्यास त्याने तसा अर्ज हा जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये करायचा आहे. म्हणजे बँक पासबुक जर एखाद्या वेळेस आपलं बंद पडलं तर आपल्याला त्या ठिकाणी अर्ज हा जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फतच द्यावा लागेल, हा ऑनलाईन असणार नाही. मंडळाच्या निवृत्तीवेतन धारक बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास किंवा पती किंवा पत्नीस वारस नोंदीचा अर्ज प्रभारी जिल्हा बांधकाम सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. अशा प्रकारे या ठिकाणी पूर्णपणे तुम्हाला दाखवलेली आहे की कशा प्रकारे आपल्याला पेन्शन भेटणार आहे, कुठले कुठले कागदपत्र आपल्याला लागतील, हे सगळे कागदपत्र आपण जमा करायचे आहेत. पण वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच आणि कमीत कमी 10 वर्ष आपण नोंदीत बांधकाम म्हणून त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ही सर्वात मोठी अट ही मंडळाने घातलेली आहे. म्हणजे जेवढी जास्त वर्ष होतील तेवढी जास्त आपल्याला पेन्शन भेटेल. 10 वर्ष झाली तर आपल्याला मी दाखवल्याप्रमाणे 6,000 पेन्शन ही वार्षिक असणार आहे, आपल्याला भेटणार आहेत. हे सर्व हा GR हा समोर मी तुमच्या दाखवलेला आहे. हे समोर पेपर कुठले कुठले लागतील, कुठला कुठला फॉर्म, पपत्र अ हे समोर आपल्यासमोर दिसत आहे. आपण मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन हे पत्र त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता.